सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी मठातील हत्ती परत मिळवण्यासाठी इचलकरंजीत शुक्रवारी बैठक, प्रांतांना निवेदन सादर करणार. नांदणी मठातील माधुरी हत्ती परत मिळवण्यासाठी तसेच जिओ रिलायन्स कंपनीच्या वस्तूंवर बहिष्कार टाकण्याच्या मागणीसाठी सकल जैन समाज इचलकरंजी व भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता Mahavir Jain Bhavan, main road, bank of Baroda मागे इचलकरंजी येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. बैठकीनंतर प्रांतांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती सकल जैन समाजातर्फे देण्यात आली.
माधुरी उर्फ महादेवी हत्ती हा कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचं प्रतीक असून सर्व धर्मियांच्या भावना या घटनेशी जोडलेल्या आहेत. गेल्या 35 वर्षापासून मठात योग्य प्रकारे सेवा होऊ नये हत्तीला वनतारा येथे पाठवण्याचा निर्णय झाला. या विरोधात तसेच रिलायन्स व जिओच्या सर्व उत्पादनावर बहिष्कार टाकण्यासाठी सदर बैठकीचं आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीनंतर प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देणार असून सर्व समाज बांधवांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन गुंडाप्पा रोचे व भगवान महावीर जन्मकल्याणक समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.